हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 22 ऑगस्ट आणि 23 ऑगस्टला आलेली आहे श्रावण अमावस्या. तर या श्रावण अमावस्येचा प्रारंभ 22 ऑगस्टला दुपारी 11 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 23 ऑगस्टला दुपारी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे. उदयतिथीनुसार ही श्रावण अमावस्या शनिवारी साजरी केली जाणार आहे, पण या श्रावण अमावस्येचा प्रारंभ शुक्रवारी म्हणजेच 22 ऑगस्टला दुपारीच होणार आहे. त्यामुळे ही अमावस्या एकूण 2 दिवस साजरी केली जाणार आहे. शुक्रवारी जी अमावस्या आहे तर तिला पिठोरी अमावस्या, पोळ्याची अमावस्या, दर्श अमावस्या या नावानं ओळखलं जातं आणि ही अमावस्या शनिवारी संपत असून त्या अमावस्येला शनी अमावस्या असं म्हटलं जातं. तर या श्रावण पिठोरी अमावस्येला आपल्याला जे काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत तर त्या तुम्ही शुक्रवारी आणि शनिवारी या दोन्ही दिवशी करू शकता. फक्त पिठोरी अमावस्येला आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि मुलांच्या सुखी जीवनासाठी व्रत करत असते. तर मग हे व्रत कधी करावं आणि तर ते व्रत तुम्ही उद्या 22 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी करायचं आहे. फक्त तुम्हाला उपाय जो आहे तर तो तुम्ही दोन्ही दिवशी करू शकता. श्रावण अमावस्या ही श्रावण महिना इतकीच पवित्र आणि शुभ मानली जाते. या दिवशी 64 योगिनींची पूजा केली जाते, म्हणजे 64 पीठाच्या मूर्ती बनवून त्यांचे पूजन या दिवशी केले जाते किंवा काही जण 64 योगिनींचं चित्र आणतात आणि त्यांची सुद्धा पूजा करत असतात. तसेच हा सण पोवळा म्हणून सुद्धा साजरा केला जातो, म्हणजेच घरामध्ये बैलांची पूजा केली जाते. जे शेतकरी आहेत तर ते स्वतः त्यांच्या शेतामध्ये जी बैल कामं करतात तर त्यांची पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या श्रावण अमावस्येला काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या पिठोरी शनी अमावस्येला मुलांवरनं ओवाळून टाका ही एक वस्तू, त्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल आणि मुलांना नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील आणि मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी या संपून जातील. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला मुलांवरनं ओवाळून टाकायची आहे आणि कोणत्या वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दोन उपाय सांगणार आहे. हे दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक आहेत. त्यामुळे प्रत्येक आईने या श्रावण अमावस्येला काहीच नाही केलं तरीही चालेल, पण मुलांसाठी हे दोन उपाय नक्की करा. पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर तो तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी या दोन्ही दिवशी करू शकता आणि जो दुसरा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर तो तुम्ही फक्त शनिवारीच करायचा आहे. शनिवारी ही शनी अमावस्या असणार आहे आणि शनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. तर या दिवशी आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही तुमच्या अगदी घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, मुलं आणि मुली दोघांसाठीही तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं शिक्षण घेत असतील किंवा नोकरी करत असतील, व्यवसाय करत असतील तर या सर्वांसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर ती तुम्ही बघितली असेल, सतत किरकिरेपणा करत असतात, हट्टीपणा करत असतात, सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा मुलं सतत आजारी पडत असतात किंवा जी मोठी मुलं असतात त्यांचं मन अभ्यासात लागत नाही, मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा मुलं वाईट व्यसनी लागतात, मुलांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाहीत, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल किंवा मुलांना वारंवार बाहेरची नजर दोष लागत असेल किंवा जी मुलं मोठी आहेत तर त्यांना नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर या सर्वांसाठी तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर त्या नारळावरती तुम्हाला शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आहे. शेंदूर नसेल तर कुंकवाने त्रिशूळ तुम्हाला काढायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मुलांना आपल्या समोर पाटावर किंवा आसनावर बसवायचं आहे. फक्त बसवताना मुलांचा चेहरा दक्षिण दिशेला येणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही तोंड करून मुलांना बसवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो हातामध्ये घ्यायचा आहे आणि नारळाची शेंडी जी आहे तर ती मुलांकडे करायची आहे आणि हा नारळ ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 7 वेळेला मुलांवरनं उतरवून म्हणजे ओवाळून घ्यायचा आहे. घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला तो निर्जनी ठिकाणी फेकून द्यायचा आहे. घराजवळ वाहतं पाणी असेल तर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा एखादा खड्डा काढून तो नारळ तिथे तुम्हाला पुरून टाकायचा आहे. एका मुलावरनं एक नारळ उतरवल्यानंतर तो पुन्हा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरता येणार नाही, कारण या नारळाचा आपण उतारा केलेला आहे आणि उतारे हे पुन्हा पुन्हा वापरले जात नाहीत. म्हणून घरात 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर तुम्हाला तसे त्याप्रमाणे नारळ जे आहेत तर ते 2 आणि 3 या प्रमाणामध्ये घ्यायचे आहेत. नवीन आणि वेगवेगळे नारळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला शुक्रवारी दुपारून म्हणजे दुपारी 12 वाजल्यानंतर रात्रभर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी शनिवारीपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. आता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला फक्त शनिवारीच करता येणार आहे, कारण हा उपाय देखील आपल्याला 12 वाजण्याच्या आत करायचा आहे आणि योगायोगाने शनिवार आहे तर शनी अमावस्या आहे आणि ज्या घरांमध्ये मुलांसाठी हा उपाय केला जाईल त्या घरातील मुलांच्या सर्व अडचणी या 100% दूर होतील. तुम्ही करून पहा, याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक वाटीभर भात शिजवायचा आहे. तुमच्या घरामध्ये एक मुलगा असेल तर एक वाटीभर भात होईल एवढा तांदूळ तुम्हाला शिजवायचा आहे. 2 मुलं असतील तर 2 वाट्या भात होईल एवढा तांदूळ तुम्हाला शिजवायचा आहे. शिजवताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, फक्त तुम्हाला पांढरा भात शिजवायचा आहे. वाटीमध्ये हा भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि भात काढल्यानंतर तुम्हाला मुलांना आपल्या समोर बसवायचा आहे. सांगितल्याप्रमाणे मुलांचा चेहरा हा दक्षिण दिशेकडे येणार नाही एवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा भात जो आहे तर तो मुलांवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचा आहे आणि तसाच घराच्या बाहेर तुम्हाला घेऊन जायचा आहे. आणि जिथे कुत्रे येतात, पक्षी येतात तर तिथे हा भात तुम्हाला एखाद्या पेपरवरती किंवा पत्रावळीवरती किंवा द्रोणामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून पक्षी तो भात जो आहे तर तो खाऊन जातील. 2 मुलं असतील तर तुम्हाला दुसरी भाताची वाटी घ्यायची आहे आणि आपल्या मुलांवरनं तुम्हाला उतरवायची आहे. आणि या दोन्ही भाताच्या वाट्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला बाहेर पक्ष्यांना किंवा कुत्र्यांना एका कागदावरती खायला ठेवायच्या आहेत. हा भाताचा उतारा जो आहे तर तो अतिशय प्रभावी आहे, म्हणजे हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. तर हा उपाय मी स्वतः माझ्या मुलासाठी सुद्धा करत असते. अनेक चांगले बदल जे आहेत तर ते मुलांमध्ये होतात. मुलांचा हट्टीपणा कमी होतो. मुलांना जर बाहेरच्या एखाद्या व्यक्तीची नजर लागत असेल तर ती सुद्धा निघून जात असते. आणि नजर ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते असं नाही, तर आई वडिलांची सुद्धा नजर मुलांना लागत असते. त्यामुळे तुम्हाला हा भाताचा उतारा जो आहे तर तो आवर्जून आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय सुद्धा तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आवर्जून करू शकता. दोन्ही उपाय सांगितलेले अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहेत, तर याचा तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.